कोल्हापूर जिल्ह्यातील दूधगंगा धरण परिसरातील दूधगंगा नगर येथे राज्यप्राणी शेकरूचे दर्शन घडले आहे. या अनोख्या प्राण्याच्या दर्शनाने वन्यजीव प्रेमी आणि स्थानिक नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त होते. दूधगंगा नगर येथे या राज्यप्राणी शेकरूची क्षणचित्रे कैद करण्यात आली आहेत, ज्यामुळे वन्यजीव क्षेत्रात एक नवीन आकर्षण निर्माण झाले आहे. हे दृश्य दूधगंगा धरण विभागाचे उपअभियंता प्रशांत कांबळे यांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलंय. तुम्ही पाहू शकताय दूधगंगा नगर परिसरातील हे आकर्षक दृश्य. यामध्ये दोन शेकरू झाडाच्या फांद्यांवरून उड्या मारत आहेत. राज्यप्राणी शेकरू हे सहसा पाहायला मिळत नाही, त्यामुळे परिसरातील नागरिकांनी हे दृश्य आपल्या डोळ्यांसोबतच कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद केले. शेकरू, ज्याला भारतीय जायंट स्क्विरल किंवा रॅटुफा इंडिका असे म्हटले जाते, हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. हे अत्यंत आकर्षक आणि रंगीबेरंगी प्राणी आहेत. शेकरू सामान्यतः घनदाट जंगलात आढळतात आणि झाडांच्या उंच शेंड्यावर राहतात. त्यांच्या शरीराचा रंग सामान्यतः तपकिरी, काळा, पांढरा आणि तांबूस असतो, ज्यामुळे ते अत्यंत आकर्षक दिसतात. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी बातमीदार रवी गायकवाड.